नमस्कार, मी Amit Kale आपलं मनापासून स्वागत करतो. आज महाशिवरात्री आणि जागतिक महिला दिन या दोन्ही दिवसाच्या शुभेच्छा देत असताना आज देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी एक छान असा निर्णय घेतलेला आहे. देशात आणि देशाबाहेर आपल्या अलौकिक कर्तृत्वानं आपली एक वेगळी ओळख बनवलेल्या सुधा मूर्ती यांची राज्यसभेवर निवड करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. महिला दिनाचं औचित्य साधून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी घेतलेला हा निर्णय संपूर्ण देशवासियांना, भारतीयांना सुखावणारा असाच आहे. देशाच्या पवित्र मंदिरात सुधा मूर्ती यांच्या रूपानं खूप वर्षानंतर एक योग्य व्यक्ती योग्य ठिकाणी बसली असल्याचा अनुभव या निमित्तानं आलेला आहे. सुधा मूर्ती हे असं व्यक्तिमत्व आहे की समाजातील सर्व क्षेत्रातील लोक त्यांच्यावर भरभरून प्रेम करतात. त्यांच्याबद्दल सर्वांनाच आदर वाटतो. त्यांचा साधेपणा हा विशेष भावतो. त्याला कोणतीही जात, धर्म, पंथ, वंश, विचार, प्रांत आडवा येत नाही. देशाच्या कानाकोपऱ्यात आणि देशाबाहेरसुद्धा त्यांचा चाहता वर्ग खूप मोठा आहे. त्या प्रत्येक चाहत्याला आज आनंद झाला असणार, त्यात कसलीही शंका नाही. कर्नाटक राज्यातील शिगगाव नावाच्या खेडेगावात एकोणीसशे पन्नासमध्ये त्यांचा जन्म झाला. आपल्याकडं असं म्हणतात की बाळाचे पाय हे पाळण्यात दिसतात, तसं काहीसं सुधा मूर्ती यांचं व्यक्तिमत्व हे लहानपणापासूनच एक आगळं वेगळं होतं. एका मध्यमवर्गीय कुटुंबात जसं सर्वसाधारण सर्वांचंच जीवन असतं तसंच त्यांचंसुद्धा होतं. काहीतरी वेगळं करण्याची त्यांची जिद्द ही लहानपणापासूनच जाणवत होती. ज्या काळात महिला चूल आणि मूल यातून बाहेर पडत नव्हत्या, म्हणजे महिलांचा कल हा शिक्षणाकडं फारसा नसायचा, त्या काळात आपलं प्राथमिक माध्यमिक शिक्षण पूर्ण झाल्यानंतर सुधा मूर्ती यांनी अभियांत्रिकी शिक्षण घेण्याचं ठरवलं, ज्यामध्ये फक्त पुरुषांचाच वावर असं हे क्षेत्र त्यांनी शिक्षणासाठी निवडलेलं होतं. अभियांत्रिकीचं शिक्षण झाल्यानंतर त्यांनी भारतातील सर्वात मोठी वाहन उत्पादक कंपनी असलेल्या Tata engineering and locomotive company, म्हणजेच त्याला आपण टेल्को म्हणून ओळखतो, त्यात नोकरीसाठी अर्ज केलेला होता. या त्यांच्या नोकरीची कथासुद्धा खूप रंजक अशी आहे. कंपनीच्या अध्यक्षांना एक पत्र धाडून त्यांनी टेल्कोमधील पुरुष लिंगभेदाची तक्रार केलेली होती. या तक्रारीची कंपनीनं खूप गांभीर्यानं दखल घेतली आणि सुधा मूर्ती यांना ताबडतोब नोकरीवर घेण्यात आलं. त्यावेळी त्या भारतात नोकरी करणाऱ्या पहिल्या भारतीय महिला अभियंता बनलेल्या.
त्यानंतर त्या पुण्यातल्या वालचंद ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजमध्ये रुजू झाल्या. नारायण मूर्ती यांच्याशी त्यांचा विवाह झाल्यानंतर इन्फोसिसची स्थापना करण्यात म्हणजे पती नारायण मूर्ती यांना पहिली गुंतवणूक ही सुद्धा त्यांनी दिलेली आहे. नारायण मूर्ती यांच्या आणि स्वतःच्या कर्तृत्वावर त्यांचा इतका विश्वास होता, त्यामुळे त्यांनी इन्फोसिसच्या उभारणीमध्ये खूप मेहनत घेतली आणि नारायण मूर्तींना साथ दिली. एकीकडं हे सगळं सुरू असताना त्यांनी आपली वाचनाची आणि लिखाणाची सवय मोडू दिली नाही. उलट त्यांनी वेळ देऊन विपुल लेखन केलं. अगदी लहान मुलांना मार्गदर्शक ठरतील अशी पुस्तकंसुद्धा त्यांनी लिहिलेली आहेत. त्या सिद्ध हस्तलेखिका असल्यामुळं त्यांच्या साहित्यामुळं या देशातील लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत त्यांनी सर्वांना वाचनाची सवय लावलेली आहे. आपलं सामाजिक कार्य अखंड सुरू ठेवलं. म्हणजे न केलेल्या कामाचं श्रेय घेण्यासाठी जिथं चढाओढ लागते तिथं कोणत्याही अपेक्षेशिवाय आणि प्रसिद्धीशिवाय सुधा मूर्ती यांचं सामाजिक कार्य खरोखरच शब्दातीत आहे. त्यांनी भारतीय शिक्षण व्यवस्थेत क्रांती घडवण्याचं काम केलेलं आहे. कर्नाटकमधील सर्व सरकारी शाळांना कम्प्युटर आणि ग्रंथालय सुविधा उपलब्ध करून देण्याच्या चळवळीला त्यांनी पाठिंबा दिला आणि हार्वर्ड विद्यापीठात the Murthy classical library of इंडियाची त्यांनी स्थापना केली. देशात राज्यसभा असो किंवा राज्यात विधान परिषद याचं स्वरूप आता बदलत आहे. केवळ राजकीय सोय म्हणून या पदांकडं पाहिलं जातं. अशात आज सुधा मूर्ती यांची राज्यसभेत निवड होणं म्हणजे खऱ्या अर्थानं योग्य व्यक्ती योग्य ठिकाणी बसली असंच इथं म्हणावं लागेल. सुधा मूर्ती यांच्यासारख्या उत्तुंग व्यक्तिमत्वाचं सहवास लाभण्याचं परमभाग्य माझ्याही नशीबी काही वर्षांपूर्वी आलं होतं. ज्येष्ठ पत्रकार आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय देवदत्त उर्फ बंडोपंत राजोपाध्ये यांच्यामुळं. सुधा मूर्ती आल्या होत्या कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यात असणाऱ्या खिद्रापूरच्या कोपेश्वर मंदिरात दर्शन घेण्यासाठी आणि त्या मंदिराची जी स्थापत्यशैली आहे ती पाहण्यासाठी. एक अभियंता म्हणून त्यांनी त्या मंदिराची पाहणी जवळपास दोन अडीच तास केलेली होती. स्थापत्यशैलीचे बारकावे त्यांनी समजून घेतले. मंदिराचा कोपरान कोपरा त्यांनी अत्यंत बारकाईनं पाहिला. हा त्यांचा दौरा तसा फारसा कोणाला माहिती नव्हता, पण सुधा मूर्ती इतके मोठे व्यक्तिमत्व येणार म्हणजे काही वेगळ्या कल्पना माझ्यासारख्याच्या मनामध्ये होत्या. पण त्या जेव्हा आल्या आणि त्यांचा एकूण वावर बोलणं अत्यंत साधं होतं. एखाद्या मध्यमवर्गीय घरातील साध्या स्त्रिया जशा वावरतात तसाच त्यांचा तो वावर होता. कोणताही बडेजाव नाही, मोठेपणा नाही. हा त्यांचा सहवास आयुष्यात खूप काही शिकवून गेला. आज त्यांचे जावई ऋषी सुनक हे ब्रिटनचे पंतप्रधान आहेत.
ब्रिटनच्या पंतप्रधानपदी विराजमान होणारे ते पहिले भारतीय वंशाचे व्यक्ती आहेत. इथेही सुधा मूर्ती यांचा साधेपणा कसा आहे तो आपल्याला दिसून येतो, तो जाणवून येतो. आपला लांबचा एखादा नातेवाईक असेल किंवा कोण ओळखीचा असेल तर तो आमदार खासदार असला तर आपल्याकडील लोकांचा समाजातील वावर कसा असतो ते आपण रोज बघत असतो. पण इथं जावई ब्रिटनचा पंतप्रधान आहे, पण सुधा मूर्ती यांनी त्याचं कधी भांडवल केलेलं नाही. त्यांचं व्यक्तिमत्व एखाद्या सात आठ मिनिटाच्या व्हिडिओमध्ये किंवा हजारभर शब्दात मांडणं कठीण आहे. तासनतास बोलत बसलो तरी सुधा मूर्ती हे समजून घेणं खूप अवघड होईल. असं प्रचंड असं व्यक्तिमत्व हे आहे. आज त्यांची राज्यसभेवर जी निवड झाली त्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीस आमच्याकडून शुभेच्छा. धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.